बिलोली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आढावा बैठक संपन्न. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बिलोली युवक शहर अध्यक्षपदी समीर पटेल यांची निवड देखील झाली आहे. सविस्तर बातमी अशी की, तालुका अध्यक्ष रणजित पाटील हिवराळे यांच्या वतीने बिलोली येथे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागनाथराव पाटील सावळीकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दिलीपरावजी धर्माधिकारी आणि प्रभाकर पवार हे होते. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन मिलिंद पवार मांजरमकर यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन हे तालुका अध्यक्ष रणजित पाटील हिवराळे यांनी केले. नागनाथराव पाटील सावळीकर, आनंदराव बिरादार यांनी निवडणुकीसंदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी यांनी कार्यकर्त्यांना येणाऱ्या नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तयार राहण्याचे आवाहन केले व कार्यकर्त्यांना जोमाने कामास लागण्याच्या सूचना देखील दिल्या. तसेच या कार्यक्रमात बिलोली शहर अध्यक्षपदी समीर पटेल यांची निवड देखील करण्यात आली. शहरातील अनेक मुस्लिम तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात युवक शहर अध्यक्ष समीर पटेल यांच्या नेतृत्वात काम करण्याची इच्छा जाहीर केली व जिल्हाध्यक्ष यांनी सर्वांचे स्वागत देखील केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
आज बिलोली तालुक्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक ते विश्रामगृहावर घेण्यात आली. पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आणि प्रांताचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस घोडदौड करत आहे. आजची आढावा बैठकीमध्ये आमची सदस्य नोंदणी चालू आहे. त्या सदस्य नोंदणीचा आढावा आणि जिल्हा तालुका कार्यकारिणीची बैठक आहे. ही व्यापक बैठक नाही. त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जी व्यापक सभा घ्यायची त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन आणि कार्यकर्त्यांच्या काही सूचना असतील काय असेल तर त्याबद्दलचं आपण आज या बैठकीमध्ये बोललो. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्यामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, नगरपालिका, यामध्ये महायुतीमध्ये आपण महायुतीसोबत काम असो तर महायुतीसोबत राहू, नसेल तर स्वतंत्र निर्णय घ्यायची वेळ आली तर आपण स्वबळावर आपल्या सर्व इलेक्शन आपण लढणार आहोत. तो विषय हा युती करण्याचा राष्ट्रीय पातळीवरचा आहे, त्यामुळं आपण त्या विषय काही जास्त बोलणार नाही. पण आपला हा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हा समाजवादी पक्ष विचारसरणीचा सेक्युलर पक्ष आहे. शाहू छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना मानणारा आणि त्यांच्या तत्वाने चालणारा हा पक्ष आहे. त्या देशाचे नेते, राष्ट्रीय नेते आमच्या जिल्हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे केव्हाही हे आपली विचारसरणी सोडून राहणार नाहीत. आज जे आम्ही बाकी सत्तेमध्ये आहोत, जे कोणी सोबत महायुतीचे घटक पक्ष आहेत ते त्यांच्या विचारसरणी आहेत, ते आम्ही आमच्या विचारसरणी आहोत. फक्त महायुतीमध्ये त्या म्हणता म्हणजे सत्तेमध्ये येण्याचं कारण म्हणजे ह्या आपल्या लोकांची कार्यकर्त्यांची कामं झाली पाहिजेत, त्या सर्व आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, यासाठी माननीय नामदार अजित पवार यांनी हा निर्णय घेतला. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये माननीय 22 तारखेला अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे. आज माननीय खासदार तटकरे साहेबांचा, प्रदेशाध्यक्षांचा वाढदिवस आहे. येणाऱ्या 2 तारखेला ऑगस्टला आमच्या जिल्ह्याचे नेते प्रतापराव पाटील, आमदार लोहा कंदर यांचाही वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आपल्या ह्या महिनाभर 2 तारखेपर्यंत आपल्याला काय काय विविध कार्यक्रम समाज उपयोगी असतील, हितोपयोगी असे कार्यक्रम आपण राबवणार आहोत. त्या संदर्भामध्ये आजची आढावा बैठक होती. धन्यवाद.